मुंबई महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पात 14.19 कोटींची वाढ झालेली आहे. रस्ते फुटपाथच्या कामांसाठी 5100 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. बेस्ट उपक्रमासाठी 1000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. तर आरोग्य सेवांसाठी 7 तर शिक्षणावर 4000 कोटींची तरतूद या अर्थसंकल्पामधून करण्यात आलेली आहे. कुठल्या क्षेत्रासाठी किती तरतूद आहे बघूयात. रस्ते विकास व रस्ते आणि वाहतुकीसाठी 5100 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. दहिसर ते भाईंदर कोस्टल रोड प्रकल्पासाठी 4300 कोटी. गोरेगाव मुलुंड लिंक रोडसाठी 1958 कोटी रुपये. बेस्ट उपक्रमासाठी 1000 कोटी. आरोग्य, शिक्षण, पर्यावरण खात्यासाठी 7000 कोटींची तरतूद आहे. आरोग्य खात्यासाठी 7000 कोटी रुपये, शिक्षण खात्यासाठी 4000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. मिशन व्हिजन 27, मिशन संपूर्ण हे दोन मिशन राबवण्यात येणार आहे. विविध वार्डांमध्ये सीबीएसई बोर्डाच्या 4 शाळा या आगामी काळामध्ये सुरू केल्या जातील. नर्सरी ते 10वी पर्यंत मोफत शिक्षण दिलं जाणार आहे. विद्यार्थ्यांना गेमिंग सोबत शिक्षण सुद्धा दिलं जाईल. वायू प्रदूषणावर देखरेखीसाठी सेन्सर बसवण्यात येणार आहे. पर्यावरण खात्यासाठी 113 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. नव्या इमारती उभारताना सौर ऊर्जेसाठी नेट झिरो संकल्पना राबवली जाणार आहे. पर्यटन वाढीसाठी महापालिकेच्या नव्या योजना महापालिका सुरू करणार आहे. त्यामध्ये राणीबागेमध्ये जिराफ, झेब्रा, पांढरा सिंह, जॅगवार हे विदेशी प्राणी आणण्यात येणार आहे. कोळीवाड्यांच्या विकासासाठी 25 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. संजय गांधी नॅशनल पार्कच्या जमिनीखालील बोगद्यात वाघाचं शिल्प उभारण्यात येणार आहे. लंडन आयच्या धर्तीवर मुंबई आय उभारण्यात येणार आहे. काळा घोडा आणि रिगल जंक्शन परिसराचा विकास करण्यात येणार.